अय भिकारी.
हार्दिक हार्दिक स्वागत आहे या ब्रँड न्यू लाईव्ह मध्ये.
अय भिकारी.
अतुल भाऊ नमस्कार.
कुत्र्याच पिल्लू तिकडे टाकला ते तिकडे नवीन घरात.
लाईक करो लाईक.
अंडरपॅन्ट वल्ली असेल तर काढून टाक, कोरडी घाल.
वाढली आता. ज्ञानेश्वर थोरात नमस्कार बाबा. मला थोडं कमी दिसू राहिलं. चष्मा कुठे?
तुलाच माहिती.
तिथेच आहे ना बॅग मध्ये.
ओ
बॅग उचकायची काम नाही, वरच असेल.
पोरगी पोरगी बोलत पाहते.
काय माहित कुठे.
हा बापू. ओ ओ बोपड बोपड.
नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश्वर भाऊ थोरात यांचं स्वागत आहे. बाबा बाबा गुंड नमस्कार. हार्दिक हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आपण सर्वांचे या ब्रँड न्यू लाईव्ह मध्ये. ए अजिनाथ भाऊ नमस्कार. हे बघा, चष्म्याची बिकट परिस्थिती चालू आहे सध्याच्या काळात. नमस्कार सर्वांना. योगेश बी वाळुंज नमस्कार. एकदम मजेत चालू आहे सगळं काही, काहीच अडचण नाही. राजू भाई कॅबवाले, माझं फिक्स झाले आहे. आज माझी गाडी विकली आहे. बजेट 1,40,000 आहे माझे. काल सांगितलं होतं ना. बर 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 बर. व्हिडिओ येईलच लवकरच.
शेळी पालन करायचं आहे काय? हो, शेळी पालनच करायचं आहे बोला. हे बघू शकता तुम्ही, मस्त चालू आहे जिंदगी एकदम. अजित भाऊ माळी आज लवकर लवकर कायच? अरे खरंच यार, 8 वाजता चालू, 9 वाजता येत राहा तुम्ही. सॉरी मित्रांनो, sorry, I am very very really sorry. He live इथेच बंद होत आहे. जरा चुकून लाईव्ह आलो मी आज. सॉरी सॉरी, मला वाटलं 9 वाजले, मी 7:58 पाहिलं आणि लाईव्ह येऊन गेलो. चालू दे आता. चांगले टिप्स द्या. नक्कीच चांगले टिप्स मिळेल. हॅलो हॅलो, कोई है? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोई है? हॅलो, कोई है? VR good farmer नमस्कार. फोन आल्यामुळे माझं नेटवर्क चाललं जातं भाऊ, काय करणार, असू द्या. आमच्या मेंढ्याचा मेंढी झाली आज. सगळा कार्यक्रम लावून टाकला आमच्या वडिलांना, काय कर. पाऊस दिवसभर चालू आहे आज. दिवसभर म्हणजे तुम्ही अगदी बघू शकता माझे पाय काय हालत इथे सध्या. चला इतका चिडचिड, इतका पाऊस बेकार. चिमणी जरा बिमार वाटतेय मला का झोपायच्या मूडमध्ये काही समजा.
VR goat farm म्हणते 1001, ओनली 1001. 1001 नाही, आता फक्त 82 86 सरकार चलेगा. कौन है ये 82 86, पता नहीं. थंडी वाजू राहिली रे मोकार, काय करणार. मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक घंटा लवकर आलो मग मला काही उजरा ना आता, कारण मला वाजू राहिली थंडी. काय करावं काही समजा नाही इथं बाकरे मध्ये. आपल्या आपल्या जागेवर चला गपचिप. बंद करो सबके सब, मला काम आहे.
बाहेरच बसून बसते.
थंड वाजू राहिली.
कोण आले?
तो म्हणतो बंद करा, मला लाईव्ह चालू आहे.
ते हे करा ना.
काय तेच लाईव्ह चालू आहे वाटतं, त्याच्यात आवाज येऊ राहिला म्हणून बंद करा.
येसू चावण पायाला इंजेक्शन द्यायला लागन. येसू कस काय आपली येसू.
हॅलो. भात भात.
मुस्कान झूठी है, मुस्कान झूठी है, मुस्कान झूठी है. इसके छोटे भैया नमस्कार. नवीन शेड मध्ये आहे का आता? हो, तुम तो घर में हो, मिर्ची के खेत में हो. हाँ जमलं भाई साहब. मुस्कान झूठी है, पहचान झूठी है, है मुस्कान झूठी. चष्मा लागला काय आता जास्त फोन बघू बघू. हो भाऊ. चला, शेळी पालनाबद्दल कमेंट असेल तर विचारा. तुम्हाला आज दाखवतो मी टाकला मेंढा. बघा, त्याचा लुकच बदलून टाकेल बाप्पानं. मिशा काढून टाकेल, पोरवानी दिसू राहिली ती डायरेक्ट. माडगाळ मेंढी झाली माडगाळ. यस मुस्कान. मेंढी पालनाबद्दल काही कमेंट असेल तर विचारा. आमचा मेंढा उपाशी राहत नाही, जे भेटलं ते खातो बिचारा. दूध पाजलं. थंडी वाजू राहिली आज. काय करणार. गाडी टाका राव एवढी प्लीज कुठंतरी एक साईडला. ब्लू ड्रम वाली मुस्कान, यस बॉस, वही हूं मैं.
ते तिकडे टाका कोपऱ्यात लगेच. टाका टाका, राहू दे इथेच. थंडी तर वाजू राहिली मोक्कार. याला काय अर्थ आहे?
बाळून
बाळू ए टकल्या, टकला मेंढा पहा मित्रांनो. ए आता तुम्ही कमेंट करू शकता आरामशीर. शेळी पालनाबद्दल काही कमेंट असेल तर विचारा नक्कीच. मेरा येसू येसू मेरा येसू येसू. मग काय करावे सांगा जरा प्रेक्षकांना. नेमक्या शेळ्या क्रॉस झाल्या, भरडा दिला तर चालेल का? नका देऊ शहा पाटील, देऊ नका. अरे इसकी माँ का. कमीत कमी शेळ्या उमठूस तोवर भरडा देऊ नये. एखाद्या वेळेस उलटतात शेळ्या. नमस्कार मित्रांनो, तर शेळी पालनाबद्दल तुम्ही कमेंट विचारू शकता आणि कुत्रा पालनाबद्दल सुद्धा कमेंट विचारू शकता. कारण कुत्रं पाळण्याचा आपल्याला खूप मोठा अनुभव आहे. कुत्रे कापून खाण्याचा बी अनुभव. थोडंसं कापून खायसारखं आहे एक कुत्रं, खाणारच आहे मी त्याला. थोडंसं कापून खायसारखं आहे एक कुत्रं, खाणारच आहे मी त्याला. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की त्यांच्या बकऱ्या भिजलेला पाला खास खात नाही. भिजलेला पाला खात नसेल तर त्याला एक पर्याय आहे भाऊ. <laughs> अबे आजीनाथ दादा, काय राव तुम्ही एवढं शब्दशः अर्थ नका घेत जाऊ. आमच्या पिल्लूसोबत मजाक करत होतो ना मी. पिल्लूस मला खायला बसली एखाद दिवशी. हा नियमानं पाहिलं तेवढंच बाकी आहे. आपण सगळं खाल्लं, जसं की मासे, खेकडे, कोंबडी, बकरी.
याच्यामुळं छोटं कुत्रं पाळावं माणसानं, पण बकरी बी पाळावं. तर बकरीबद्दल काही कमेंट असेल तर नक्की विचारा. शेळी पालनाबद्दल जर कोणाच्या काही कमेंट असतील तर विचारावा. अजून एक 10 मिनटं मी ही लाईव्ह घेणार आहे. जर 50च्या वर जर याचे व्ह्यू गेले तर आपण हे कंटिन्यू करणार, नाही तर मग एक्सचेंज ऑफर. नमस्कार मित्रांनो, शेळी पालनाबद्दल कोणाच्या काही कमेंट असेल तर नक्की विचारा. योगेश भाऊ गायब झाले वाटतं. किसी की कोई भी कमेंट नहीं दिख रही मेरे को, क्या मालूम. मी प्रश्न विचारला आहे वर. प्रश्न कुठं विचारला? पावसाळ्यात शेळ्यांना कोणकोणते आजार होतात? सगळेच आजार होते पावसाळ्यात. कोणताच आजार असा नाही जो नाही होऊ शकत म्हणून. त्याच्यामुळं एकदम फ्रेश वातावरणात शेळ्या चारायच्या. बकऱ्यांना सर्दी झाली आहे, खूप खूप ठसकत आहे. भाऊ आता पावसात झोडपल्यावर होतोच आलापडा, म्हणजे बाहेर वातावरण गार झाल्यावर. आणि जर पावसात झोडपेला असेल तर आणखीन त्याला प्लस पॉईंट होऊन जातो. तर मोहरीचं तेल थोडंसं त्याच्यामध्ये अद्रक लसूण या सगळ्या याचा गरम करायचं, ते तेल गाळून घ्यायचं आणि थोडं थोडं रोज 2-2 3-3 ml पाजीत राहायचं त्यांना, ओके होऊन जाईल. 6 बकरी इसके छोटे भैया म्हणते जाल गिरा नहीं तो क्या दूं उसको. 6 बकरी जाने अभी लोगों का जाल गिरा अभी नहीं. 6 वाजता बकरी जनली भाऊची, अजून जार पडला नाही. एकदा फार नामका औषध होगा तो देव. हवामान अंदाज मराठवाडा. नमस्कार, मराठवाड्यामधून कुठून आहे भाऊ? आता सध्या PPRची झाली असेल तर ETTTची लस देऊन घ्या. गाभण शेळ्यांना चालेल का? हो, काही अडचण नाही. मोहरीचं तेल नॅचरल राहतं भाऊ, काही अडचण नाही त्याला. थोडंसं जास्त नाही घ्यायची. अद्रक लसूण म्हणजे एकदम नॉर्मल, नाही बी टाकलं तर जमतं, दिलंच पाहिजे असं काही नाही. त्याच्या जागेवर तुम्ही आपलं याचा पाला यूज करू शकता. निलगिरीच्या म्हणता का आपण, निलगिरीचा थोडासा काढा आणि मोहरीचं तेल मिक्स करून पाजू शकता. मित्रांनो, लवकरच आमच्या घरात एक तुम्हाला छोटासा, काय म्हणते त्याला, खून प्रकरण पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये एका क्यूट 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 पिल्लाचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. जरा जादाच व्हायली त्याला. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. <laughs> किती क्यूट. योगेश भाऊ म्हणते, रंधे भैय्या, एनरोटास बीएच गाभण शेळ्यांना चालतं का? हो, चालतं चालतं. पण त्याच्यापेक्षा नेटकॉप द्या. नेटकॉप नॅचरल बी, आयुर्वेदिक बी आहे. शेळ्या जादा कानकूस बी नाही करीत खायला प्यायला, सॉरी. कारण एनरोटास बीएच हे कडू औषध राहतं ना, जरा लय वाकडं तिकडं तोंड करते. अक्षय भाऊ मडवी, नमस्कार नमस्कार. हे बघा, आमला इंग्लिश कुत्रा आणला आपण. जात काही माहीत नाही आपल्याला, पण इंग्लिश कुत्रं आहे. तर खूप हुशार आहे आपल्या नॉर्मल कुत्र्यापेक्षा. <laughs> बघा. किती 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 किती. तोफिक सय्यद म्हणत्या, तुम्हाला परभणीचे सर माहीत आहे का? कोणते परभणीचे सर? बोकडचे केस जात आहे राऊंडमध्ये, काय करावे? भैया, त्याला सगळ्यात भारी पर्याय एकच आहे, जंतनाशक करून घेणे आणि मिनरल मिक्सचरचं लिक्विड पाजणे. गोडसर राहतं नेटकॉप. हो, नेटकॉप हे गोड राहतं, बरोबर आहे. मी एकदा चाटून पाहिलं होतं. कितीला भेटतं? नेटकॉप स्वस्त आहे भाऊ, काही लय महाग नाही. 170 रुपयाला का 70 रुपयाला आहे का नो. एक्झॅक्ट किंमत तर मला बी माहीत नाही, पण मी कंटिन्यू तेच वापरतो. शेळ्या पिल्या की लागवीच करतात. हा, बरोबर आहे. ते कडूच तेवढं राहतं, म्हणजे इंजेक्शन दिल्यावर जी परिस्थिती होती तीच परिस्थिती होती. डॉग पोनलियन आहे वाटतं. <laughs> काय माहिती कोणता आहे साला. ते भेटलं एका जोडीदाराकडून, त्यांची कुत्री मेली, तर मग आपल्याला ही एक कुत्री भेटली आमदन. तिचा लुक बघितला कसा आहे? डॉग विचारत आहे मी कितीला आणला. तेच पैसे मोजू राहिले ते थोडक्यात.
अरे मेरी जिंदगी की सब लगा दिया रे तेरे पे मैंने. किती क्यूट. तीन चार पाय धरून याला आहे ना, ऐसा उठाना पडेगा. एक, दोन, तीन. चल इकडे रे कुतो. ते चारी पाय एकटी अशा हातात येत नाही, त्याची कलाबाई करणार मी आता. तुम्ही प्रश्न विचारू शकता मित्रांनो शेळी पालनाबद्दल. सरळ वैना माकडा, सरळ कुठं होतं? हर हर महादेव चिंचिन मोर्या, आमचा देव भैर्याचा चांदोबा, बोल सदानंदाचा येळकोट. हर हर महादेव चिंचिन मोर्या, भैर्याचा चांदोबा, बोल सदानंदाचा येळकोट. नेटकॉप कोणकोणत्या आजारावर चालतं? सर्दी आणि खोकला, ठसका. हर हर महादेव चिंचिन मोर्या, आमचा देव भैर्याचा चांदोबा, बोल सदानंदाचा. 25 kg बोकड कितीला विकावा? 9 ते 10 हजार रुपये कमीत कमी. पण त्या अंगावर कांती बी पाहिजे अशी चमकदार. मनोज भाऊ खोकले, 10,000 रुपयाच्या आसपास जायला पाहिजे. 9,000 कमीत कमी. प्रभासने व्हिडिओ भारी बनवला आज. प्रभासला विचारा, आयडिया कोणी दिली? प्रभास म्हणजे आमचे चांगले जोडीदार. नेटकॉप कोणकोणत्या आजारावर चालतं? नेटकॉप चालतं सर्दी, खोकला, ठसकणे.
विषय असा आहे, कायच विषय, आम्हीच प्लॅन केला, आम्हीच बनवला व्हिडिओ. हा हा. टॉपिक पाहिजे होता एक आम्हाला नवीन, बनवला मग व्हिडिओ. अरे बाप रे बाप. नमस्कार. हेलो गाइस, मेरा नाम है यसू. येशू, हे माझे येशू. ओम श्रीनाथ नमस्कार. येसुबाई राम राम. बाय बाय मित्रांनो, भेटूया भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये लगेच 5 मिनिटात.